नागपंचमी आहे आणि नागपंचमी आहे म्हणून मी काय केले, आज पुरण घातले. तेव्हा पुरण शिजवून का नाही मी घरटून बी घेतले, एवढं पीठ मळून घेतले आणि हे इकडे भात घातले होता. आता मला पोळ्या करायच्या, आता पोळ्या करून घेते मी. पोळ्या करायच्या आता. येतात टेक आहे, त्या टेकाला निवद घेऊन जायचे आता. आता मला निवद बी करायचे आणि पोळ्या बी करायच्या आता. झालं पोळ्या करायला हो का आता. आता नागोबाला जायचे आहे. शेवट स्वयंपाक झाला का नागोबाला जाते. झाला स्वयंपाक आता, दोन माझ्या पोळ्या राहिल्या आता. आता जाते नागोबाला पुंजायला जायचे मला आता. ही बघा आमच्याकडं कसं करतात, हे खाली पेपर आतरत्यात आणि वर एक पॅन्टीचा कपडा फाडायचं, नाहीतर लेकराच्या शाळेतला ड्रेस असेल ड्रेसाचा फाडायचं आणि आम्ही ह्याच्यावर पोळ्या लाटतो इकडे आमच्याकडे. हो का हो का इथली पूजा म्या करून घेतली, झाली पूजा. हो का आता मी नागोबाला पण जायला चालू तिकडे. झालं माझं इथलं पूजा घरातली. तुम्ही तर घरात बसा, मी नागोबाला निवड दाखवून येते. बरं हा हा झाला तर आल्याला जेवण करू. आता टेक जरा लांब आहे, इथं घरी आमच्या इकडे वरती आहे ना टेक, तिकडे खाली आहे लांब, जरा लांब जावं लागते मला निवड दाखवायला नागोबाला. आता झालाय आणि रानावर पाणी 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 आहे, मला का करावं, हे पाऊस पडून का रानच येणार तर चांगले. टेक आहे आणि ह्याच्यावर आले गवत. टेक लय उंच आहे पार, हे काय उंच उंच माझ्या असं का कंबरच्या वर टेक हो का इथपर्यंत टेक आहे. पण ह्याच्यावर का गवत बी आले आणि पावसाने तिचे सगळे का ते सुराक बुजून गेल्यात. इथं आहे टेक हो का लय उंच आहे, लय उंच आहे टेक. हो मोठीला टेक आहे, पण ते सगळं बुजून गेले, काहीच नाही ग. भेटले बाई सुराख हे बघ, सुराख भेटले. पूजा करते हो का, भेटलं भेटलं.
हे का करतात, हे काही नागोबाचे अंडे करतात आणि हे काही नागोबाला हे हे असं फडा करतात. हे काही नागोबाचा फडा, हे काही हे काही असं फडा करायचा आणि असले काही पाच कानवले करायचं असते. निवद करायचं नसते नागोबाला, घरातल्या देवाला फक्त निवद असते, फक्त नागोबाचं एवढंच असतंय. आणि नागोबाला हे का दूध असते. लहाया असतात पण मला लहाया भेटत नाही ता, शेतात लहाया मला भेटाय नाही ता, नाहीतर लहाया असतात. आणि भात नसते बरं का नागोबाला, भात नसते.
टाकायला जरा झूम करा.
झाली नागोबाची झाली पूजा. बघा ना कसलं बीळ बी भेटलं मला, हो का मोठं बीळ आहे तर दूध वतले पाणी घातले, हो का असं निवद दाखवतो आमच्याकडे. लांब आहे ते एक इथं आहे आणि घर तेव्हा तिकडे वरती लांब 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 आहे वरती घर, तिकडे तुम्हाला दिसायचं बी नाही, लांब आहे घर. आणि हे टेक लांब आहे आणि एवढ्या लांब आली बघा चिक्कुल, बघा हे चिक्कुल आहे, पाणी आहे. आणि वरच्यावर वरच्यावर थोडं थोडं पाऊसच पडायला, असं रानवाळलं का आणि पाऊस पडतंय, असं रानवाळलं का पाऊस पडतंय. रानानं पाऊस बघा हो का आपला काहीच नाही. ते काय सोयाबीनच उठत नाही हो का, पावसानं पेराय बी आलं नाही, सोयाबीन उठत नाही. आले बघा निवड दाखवून ये ना बाबाला.
हा, जेवण
हा आता जेवण करू, चला जेवण करूया.
म्हशीला बांधतो सावलीत.
हा बा हा
ऊन लागलं, चला.
याला आम्ही कढी बी म्हणताव आणि आमटी बी म्हणताव. आता भातासंग खायला आता जेवण करायला बरं का. आता घ्या.
देवा.
तुम्हाला ते हे वाढू का, गुळाचं गुळवणी वाढू का?
हाय हाय हाय.
आहे का? हं, घ्या मग. कढी चांगली झाल्या बघा.
हम्म, हम्म. छान छान झाल्या.
दोघंच राहता, दोघांसाठी का लई बी केलं, थोडंच केले हो.